मी यादव Kanhe Patil, कुंडकर पिंपरी, जिल्हा हिंगोली, तालुका औंढा. मी एका शेतकऱ्यांना जोडपरळी येथे आपलं सेंद्रिय सॉईल मल्टीप्लायर हे वापरण्यासाठी दिलं. तर थोडक्यात त्याच्याच तोंडून आपण मनोगत विचारून घेऊ मल्टीप्लायरचे रिझल्ट कसे आहेत ते. तुम्ही कधीपासून वापरताय मल्टीप्लायर?
बीज प्रक्रिया केली आणि 2 फवारण्या केल्या, तर तुमच्या औषधानं असे पागुरे फुटले, पुन्हा धान चांगलं दिसायले, असं एवढं मी केलं इथं.
बरं, तुम्ही आतापर्यंत समजा तुमचा हरभरा किती एकरमध्ये आहे?
5 एकरमध्ये.
5 एकरमध्ये तुमचा हरभरा आहे. आतापर्यंत तुमच्या फवारण्या कीटकनाशकाच्या फवारण्या तुमच्या किती होत होत्या समजा एका रासायनिकच्या
रासायनिकच्या 2 फवारण्या होत होत्या, कमीत कमी 10,000 रुपयाच्या वरी पैसे लागत होते.
लागत होते? आतापर्यंत तुम्हाला याच्यामध्ये किती तुमची बचत झालेली आहे पैशाची?
बचत 4,000च्या आसपास झाली बचत.
4,000च्या आसपास तुमची बचत झालेली आहे आतापर्यंत.
हो हो.
मग तुम्हाला काय वाटते पिकावर तुमचा आता कसं काय कळा कशी काय आहे, तुमची सेटिंग कशी आहे, तुम्हाला काय वाटते तुमच्या मनोगतातून तुम्ही सांगा अनुभवातून.
आमच्या मनोगतातून काहीच नाही. बीज प्रक्रिया केली तेव्हापासून त्याला फाटे जास्त फुटले, पुन्हा आजूबाजूच्या शेजाऱ्यापेक्षा हरभरा चांगला आहे. लोक बी म्हणालेत काय वापरले, मी म्हणलो बापा मी हे हे औषधं वापरायलो.
चांगलं आहे. मल्टीप्लायर हे वापरलं आहे.
हो
बरं, तुम्ही कापसाला पण तुम्ही एक वापरलं आहे, कापसाला काय तुम्हाला अनुभव आलेला आहे?
हो. कापसाला बोंडअळी आली नाही, पुन्हा कापूस सुरुवातीपासून चांगला राहिला, त्याच्यावर रोग आला नाही, लाल्या पडला नाही, आणि कापूस सगळा चांगलाच आहे शेवटपर्यंत बी किडके बोंड निघणत.
बर बर बरं, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल या मल्टीप्लायरबद्दल, वापरायचे की न वापरायचं समजा?
मी वापरायचंच सांगायलो सगळ्याला. तर आता एक दोघांना घेतलाय माझा नंबर, मला म्हणले आम्हाला दे. मी म्हणलं आता काय भेटत नाही, बीज प्रक्रिया कराय त्याच्यापासून करा, आता पुढच्या वर्षी पुन्हा करणार आहेत काही शेतकरी.
ओके मित्रांनो नमस्कार. धन्यवाद देतो मी की हे शेतकरी एक जोड प्रकाशराव साहेबराव दसरथे, राहणार जोडपरळी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथले शेतकरी आहेत. हे शेतकरी आपल्याजवळून जवळजवळ 6 ते 7 महिन्यापासून आपल्या कंपनीचा मल्टीप्लायर एक वापरतात आणि यांना चांगला एक रिझल्ट आला. पण लोकांना पण ते सांगू इच्छितात की लोकांना पण खर्च कमी बचाव आणि मल्टीप्लायरचा रिझल्ट पण चांगला आहे आणि उत्पन्नामध्ये पण तुम्हाला त्याला एका वाढ होईल याची मी गॅरंटी देतो. मित्रांनो, एक वेळेस नक्की वापरून बघा. धन्यवाद.